जातनिहाय जनगणना, भाजपतर्फे नंदुरबार शहरात फटाके फोडून पेढे भरवत आनंदोत्सव. आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंदोत्सव. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने देशात जातनिहाय जनगणना करण्यासाठी हिरवा कंदील दर्शवला असून या निर्णयाचे आज नंदुरबार शहरात आमदार निवासस्थानी माजी आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉ. सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पाटील, बाह्याने सरपंच भगवान गिरासे, होळतर्फे रनाळे सरपंच व्यंकट पाटील, बलवंड सरपंच संजय पाटील, भागसरी उपसरपंच योगेश गिरासे, किरण पाटील, अंबालाल गिरासे यांच्यासह भाजपा पदाधिकारी आदी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.